नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी माती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बाहुलीचे लग्न ही मराठी कविता पाहणार आहोत.
एकदा बाहुलीचं ठरलं लग्न, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. एकदा बाहुलीचं ठरलं लग्न, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. बाहुलीची सासू बसली रुसून, ननद पडली पाय घसरून. बाहुलीची सासू बसली रुसून, ननद पडली पाय घसरून. भटजींना नेसता येईना सोवळं, बँडवाल्याने केलं काळं. भटजींना नेसता येईना सोवळं, बँडवाल्याने केलं काळं. नवरा बसला दिडी मारून, मुहूर्ताची वेळ गेली टळून. नवरा बसला डिळी मारून, मुहूर्ताची वेळ गेली टळून. वराडी म्हणतात काय करावे, लग्न नसेल तरी जेवण हवे. वराडी म्हणतात काय करावे, लग्न नसेल तरी जेवण हवे. बोलाची कढी बोलाचे भात, आपला हात जगन्नाथ. बोलाची कढी बोलाचा भात, आपला हात जगन्नाथ. तुम्हाला ही मराठी कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.